मित्रांनो, तुम्ही बघू शकताय फडतरवाडीचा चंदर जी स्वप्नील शेठ आपल्या बरोबर आहेत. फडतरवाडीचा राणा आज संपूर्ण महाराष्ट्रात नाव करत होता, त्याच्याबरोबर आज फडतरवाडीचा चंदर जो संपूर्ण महाराष्ट्रात नाव करतोय. एक कोसा खिलारमध्ये एक जबरदस्त धनगरी खिलार जातीचा बैल असणारा, एक उत्कृष्ट बांधा आणि एक जबरदस्त शरीरयष्टी असणारा हा बैल तुम्ही सर्वजण चंदरला बघू शकताय. मित्रांनो, आपण आज पुसेगावच्या प्रदर्शनमध्ये आलोय आणि पुसेगावच्या प्रदर्शनमध्ये एक नामांकित बैला असणारे आणि एक नामांकित वळू क्षेत्रातील एक चांगलं नाव असणारे स्वप्नील शेठ फडतरे यांची दावण आहे. तुम्ही बघू शकता. संपूर्ण महाराष्ट्रात चांगलं नाव आहे, महाराष्ट्रासोबतच संपूर्ण भारतात पण चांगलं नाव आहे आणि त्याच्यात स्वप्नील शेठची दावण वगैरे आज संपूर्ण महाराष्ट्रात फेमस आहे. आज बघू शकता की एक वळू क्षेत्रातील एक नामांकित वळू ते त्यांची नवीन आता खरेदी झालेली आहे. तर आपण एक त्याच्या माध्यमातून बघूया की वळूचं वगैरे कसं संगोपन केलं जातं किंवा वळू दाखवण्यासाठी कोणत्या प्रकारची काय प्रोसेस राहते, त्यांच्यापर्यंत आपण कसं पोहोचू शकतो हे आपण बघूया. तर स्वप्नील शेठ नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सरचे स्वागत आहे.
नमस्कार. धन्यवाद.
तर आता आपण हा नवीन वळू घेतला होता, तर एक पूर्वीचा कालावधी जर विचारायचा झाला तर राणानं आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात नाव केलं होतं चांगलं.
हा, नाव केलं. हो, चांगलं नाव.
म्हणजे असा कोणताच एक महाराष्ट्रातला भाग नाही किंवा भारतातला असा एक भाग नाही की जिथं राणा ओळखला जात नव्हता.
हो, नव्हतं, बरोबर.
तर एक राणाच्या बद्दल मला दोन शब्द विचारायचे की राणा तुम्ही दिला असं मला समजलं, तर म्हणजे कुठं वगैरे दिला आपण काय असं?
हा, हो. राणा आपण खरेदी करताना आपल्या घरच्याच बैला, त्याचा बाप आपल्या जवळच होता.
बर
9 महिन्याचा वासरू पेच तुटल्यानंतर एक 8 दिवसात आपण आणलं होतं. आमच्या शेजारी बाटले म्हणून गाव आहे कोरेगाव तालुक्यात, तिथून खरेदी केला होता.
बर.
आणून बैल मोठा केला. बैलानं आत्ता आपल्याकडे होता तोपर्यंत एक दाताला संपेपर्यंत एक 2700 गाय लावली.
2700.
2700 गाय भरून बैल अजून पण 1-2 वर्ष गायला कमी पडला नसता. पण बैल जरा व्यायाम आपल्याकडून बैलाला भरधार शरीर असल्यामुळे जरा व्यायाम कमी पडत होता.
बर. बर.
इचलकरंजी लाकूड शर्यत जी असते ते जरा बरेच दिवस आपल्या मागे लागले बैल ते आपल्या आम्हाला द्या म्हणून.
बर.
मग त्यांना 2.5 लाख रुपयाला बैल ते आपण एक 7 ते 8 महिन्यापूर्वी दिला, विकला त्यांना.
बर. विकला त्यांना. म्हणजे त्या बैलाचे एक वैशिष्ट्य काय होते की एक जबरदस्त बांधा आणि शरीरयष्टी चांगली होती, त्याच्यामुळं बैलगाडी क्षेत्रात एक चांगल्या प्रकारचे फायदाच होत होते त्याच्यातून.
हा, शरीर हा फायदा होते होते.
मग अशा प्रकारच्या बैलाची जर निर्मिती किंवा अशा प्रकारचे बैल जर व्हायची झाली तर त्याच्यासाठी काय केलं पाहिजे की आपण?
हा, त्यासाठी चांगलं संगोपन महत्वाचं आहे.
बर.
लहानपणापासून आपण जे बैल आपण खरेदी, आम्ही आता कर्नाटकमधून बैल आणतोय, लहानपणापासून त्याचे संगोपन जे आहे ती व्यवस्था जर झाली, तुमचं खुराक पाणी कसं करताय वैरणीचं, तर ते संगोपन व्यवस्थित झालं तर मग बैल मोठा होऊ शकतो.
बर. बर. हा, म्हणजे आज गेले कित्येक मला वाटते 40-50 वर्षाचा तुम्हाला वळू क्षेत्रातला एक चांगल्या प्रकारचा एक अनुभव आहे त्याच्यातील.
त्या पद्धतीने. हो हो, अनुभव आहे.
मग वळू क्षेत्राच्या अनुभवाबद्दल एक संदेश द्यायचा झाला तर काय सांगशील म्हणजे?
आता अनुभव म्हणजे आपले माझा जन्म 96चा आहे.
बर.
त्याच्या अगोदर आमच्या वडिलांनी आजोबांनी भरपूर केलंय, त्यांच्या काळात पण नाव होतच.
बर. बर.
पण आता हे सोशल मीडियाचं प्रस्थ एक एवढे एक 4-5 वर्षात जास्त झालं, त्या सोशल मीडियामुळे माझं नाव वर आले आता.
जास्त झाले, नाव झाले जास्त.
हा, तसं त्यांचा पण हातभार आहेच की माझ्या मागे.
हा, तरी ह्यो वळू आपण खरेदी करत असताना कुठून खरेदी केला होता?
हा, शे बैल आपण चिक्कोडीजवळ इटनाळ म्हणून एक गाव आहे, इटनाळ, तर तिथं आपल्याला शिवान्ना जे शिवनूरचे आहेत, आपल्या तालुक्यात शिवनूर शिवान्ना, तर त्यांचा लहान वासरं घेऊन असे तयार करून मोठी एक आदत दात लावायला आलेली वासरं घेऊन ती विक्री केली जाते त्यांच्याकडून.
बर. हम्म.
त्या माणसाकडून आपण एकट्या माणसाचे 22 बैल घेतलेत आतापर्यंत.
बर बर
तर त्या माणसाच्या सहकार्यानं हा कोंड आपल्याला मिळाला होता.
बर.
गेल्या वर्षी 3,90,000 रुपयाला आपण ती जागेवर खरेदी केलेला हा कोंड.
खरेदी केलाय.
हा, आदत असताना.
बर, आणि आता हे जी पैदास वगैरे करण्यासाठी वगैरे गायला वगैरे आपण दाखवतोय बैल.
हो, आपण चालू केला गायला आतापर्यंत. त्याची आता काय झालं, ही वाण जरा जास्त ट्रेंडिंगला आता. ही कपाळावाला पान आणि ही जे चित्राकोसा कलर आहे जरा जास्त ट्रेंडिंगला असल्यामुळं बाकीचे बैल पण आहेत 2-3, पण ते लोकांना जरा ही जास्त भावल्यामुळे ही लवकर चालू करावं लागला.
हा, वांग सगळ्यात जास्त ट्रेंडिंग. हा. बर.
आदतमध्ये बैलाच्या 225 काय झाले आदतमध्ये.
आदत मध्ये.
आता 2 दाते, आतापर्यंत 450 <laughs> ही झाले लावलेलं काय.
बर. लावलेले आहेत म्हणजे गाय आतापर्यंत.
हो हो
म्हणजे ही आता म्हणजे ही तर पद्धत चांगली झाली आणि ह्याच्यातून बैल पण एक चांगल्या प्रकारचा दिसतोय, उत्कृष्ट किंमत पण येते एक चांगली.
हो हो, बैल पण चांगला. हो हो, आणि सगळ्यात महत्वाचं ती वंशावळ पण चांगली आहे. तिकोंडी राजा जे होता सगळ्यात कर्नाटक महाराष्ट्रात फेमस बैल झाला तिकोंडीचा राजा.
हो,
तिकोंडी राजाच्या सख्या भावाचं हे वासरू डायरेक्ट.
बरोबर.
हा
बर, म्हणजे ह्याच्यात असं वेगळं पण काय, म्हणजे तुम्ही म्हणताय की जे आता टिपके टिपके वगैरे असतील हे तर सगळे फेमस झालेत, मग त्याचा आणि ह्याचा जे प्रॉपर पांढरे वगैरे बैल असतात त्याचा काय संबंध येतो का त्याच्यात काय?
हो हो, सगळे हाय. हो हा, पांढरा पण बैल चांगला होता. पहिले आमची पण पांढरीच बैल होती, पण आता जरा ही शर्यत क्षेत्र चालू झाल्यापासून जरा ह्या कलरला जरा जास्त मार्केट आलं.
बरोबर. बर.
ह्या कलरला म्हणजे पांढऱ्यापेक्षा पांढरा देखणपणा हे सगळं पांढऱ्याकडे पण आहे, पण ह्याचा जरा कडकपणा जास्त येतोय.
बर.
गरम रक्त, कडकपणा, शरीरयष्टी आणि छाती भरत असते ती कोशा बैलाला.
बरोबर.
पांढऱ्यापेक्षा जरा गरमपणा जास्त आहे यांच्यात.
बर, सगळ्यांना एक युट्यूबच्या माध्यमातून सगळ्यांना एक सांगा तुम्ही की आज काय झालंय की ज्यांच्या गाई वगैरे चांगल्या आहेत, गाय चांगलं संगोपन करतात, सांभाळ चांगला होतोय, पण लोक काय करतात की आज बैलाकडे घेऊन जायचं म्हटलं की खर्च जास्त येतोय, त्याच्यामुळे बैलाकडे घेऊन जायत नाही, जे काय असेल ते डॉक्टरकडून सिमेंट वगैरे भरला जातं.
हा हा हा, खर्चासाठी. हा हा
मग ते सिमेंटवरल्या बैलांचा आणि ह्या बैलांच्यावरून लावलेल्या गायला त्याचा काही वेगळं पण काय राहतं का?
हा, भरपूर वेगळं पण आहे त्याच्यात. सिमेंटवरचं वासरू बाजारात विकायला नेलं तर तुम्हाला 10-15 हजाराच्या आत वासरू विकावं लागतंय.
बरोबर.
आणि त्यातच जर बैलाची पैदास केली तर निश्चितच लय नाही पण एक डबल पैशाचा फरक पडतोय विक्रीला. मग तिला सिमेंटच्या वासराला काय होतंय, कांबळ येणार, बेंबट येणार, मस्तक मोठे येणार, मग ते आत्ताच्या काळात चालत नाही.
बर. बरोबर.
आत्ताच्या शरीर क्षेत्राला जे लागते ती वळूचीच पैदास पाहिजे.
बर.
आणि आता सगळ्यात जास्त नाद ह्या अवताचा तर संपलाय, पण शरीर क्षेत्राचा नाद सगळ्यात जास्त आहे, त्याला वळूचीच पैदास पाहिजे.
हा. तरी आपण साधारण एवढे वळ वगैरे सांभाळ केला असेल, वळ वगैरे चांगले दिले असतील, असा कोणता एखादा वळू झाला की बाबा आपल्या बैलापासून आपण त्याची पैदास केली ना आज महाराष्ट्रात चांगलं उत्कृष्ट नाव एक करतोय?
आता आत्ता कसं आमच्या भागाला ही जरा आपण कर्नाटकमध्ये खरेदी करतो बैल, पण आमच्या भागाला जरा गायांचं प्रमाण आता ह्या 3 वर्षात जे नवीन नादात शिरलेले आहेत त्यांना जरा जातीवंतपणा, कुठली गाय खरेदी केली पाहिजे, कुठल्या गायला कसं वासरू झालं, हे जरा आत्ता व्हायला लागले.
बर. हम्म. हा.
आत्ता म्हणजे ह्याच्या अगोदरच्या ज्या गाय होत्या 2-3 नंबरच्या गाया, बैल किती पण तुमचा 1 नंबरचा असू द्या, गायचं वासरू होत नाही.
हा. बर.
हा, ही जरा आत्ताच्या लोकांना आत्ता कळायला लागले नवीन नादात शिरण्याला. ह्याच्या अगोदरच्या गायांची मग कशी पैदास वळूला जाण्यासारखं वासरं भरपूर झाली, पण जी लहान वासराचं संगोपन आहे ते कर्नाटकवाल्यांनीच करायचं, आपल्या भागात येऊ शकत नाही.
हम्म. बर. बर बर बर. दुसरं एक मला विचारायचं होतं की म्हणजे गाईचा आणि बैलाचा असा काही संबंध राहतो का, ज्याच्यातून तशी पैदास वगैरे होते, असं काय राहतं का?
हा, 100% गाय 70% तरी गुण गायचं चांगलं पाहिजे. म्हणजे जे जातीवंतपणा जो असतो 60 ते 70% गुण गायला जर असले तर वासरू 100% बैल बरोबर.
बर. तरी काय साधारण गायमध्ये वगैरे असं पाहिजे काय?
बैला जे आपण बघतो तेच गायत पाहिजे.
बर, पण आज तसा जर आपण विचार करायला गेलो तर असं झालंय की बैलांच्या बरोबर गायींच्या पण किमती आज एक जबरदस्त झालेत.
हा हा बरोबर आहे. हो
मग त्याच्यातून त्या पद्धतीची गाय खरेदी करणे, नंतर बैल दाखवणे, हे थोडा एक मोठा कालावधी होतोय त्याच्यात.
हा हा चालेल. हो हो
म्हणजे थोडक्यात जर एखाद्याला गाय सांभाळून एक चांगल्या प्रकारचा उत्कृष्ट बैल तयार करायचा झाला तर कशा पद्धतीने केला पाहिजे?
हा. तर गाय खरेदी करताना आपण सगळ्यात पहिल्यांदा गायचा जातीवंतपणा बघितला पाहिजे. कांबळ बिंबट कमी, गायला माप पाहिजे, शरीरयष्टी चांगली पाहिजे, कपाळ रुंद असं नाही पाहिजे.
बर.
कपाळ ह्या बैलाचं कोरीव कपाळ कसं असं कपाळ पाहिजे.
बर.
ही जर जातीवंतपणा एक 60-70 जास्त नाही, एकदम 100% वस्तू आता कुठंच नाही, बैल गेला जा गाय गेला जा कुठंच नाही, तर तेवढे एक 60-70% जर गुण गायला असेल, बैल जर त्या पद्धतीचा जातीवंत बैल भरला आणि इनब्रिडिंग नाही झालं पाहिजे.
बर.
ज्या वंशावळीची गाय आहे त्या वंशावळीचाच बैल नाही पाहिजे, बदल पाहिजे तर ते वासरू होते.
बर. बर, बदल पाहिजे त्याच्यात कोणता तरी.
हा, तर ते वासरू होते.
बर, साधारण जर आपण बघायला गेलं तर एक शर्यत क्षेत्रात असेल किंवा वळू क्षेत्रात असेल, बैलाकडे कोणत्या पद्धतीने आपण बघितलं पाहिजे, खरेदी कशी केली पाहिजे आपण?
हा. आता बैलाकडे आपण आता ही खरेदी करताना बैलाचं कान लहान सगळ्यात महत्वाचा विषय जातीवंतपणातला, कपाळ बारीक, तोंडाची नळी लांब आणि कांबळ कमी पाहिजे, छाती भरदास्त आणि मागं शरीर यष्टी शेपूट टाच लांडा, याला जातीवंतपणा म्हणायचं.
बर. बर. बर, जातीवंतपणा म्हणायचं.
हा हा खरेदी करतो.
मग त्याच्या पद्धतीतून आपण खरेदी केली पाहिजे.
हो.
आता एक दुसरं मला एक विचारायचं होतं, काजळी खिलारमध्ये आणि आपल्या धनगर खिलारमध्ये ह्याच्यात काय बदल असतो का काय?
बराच बदल आहे काजळी खिलारमध्ये. आता काजळी खिलार कसं आहे, ती काय महाराष्ट्राचं पांढरं सोनं आहे, त्याला काय आपण नाव ठेवणार नाही. पहिले आपले पण बैल काजळी खिलारमध्ये अगदी अखिल भारतीय प्रदर्शन 1 नंबरनं 3 खेळलेले आहेत.
बर.
अगदी लांब लांब जयपूर, राजस्थान, ओरोस, सिंधुदुर्ग आणि कागलला, कोल्हापूरला मोठे मोठे प्रदर्शन खेळलेले आहेत काजळी बैलांच्याकडूनच.
बर.
पण आता जरा त्याचं मार्केट जरा आपल्या भागाला कमी, ती फक्त प्रदर्शन पुरती राहिलेत.
बर.
म्हणजे आता जे आपल्याला शर्यत क्षेत्रात पैदास करण्यासाठी किंवा अवताच्या कामासाठी लागते ना, ती जरा काजळीचं जरा गरमपणा कमी असल्यामुळं ते जरा मागणीच कमी झाली. हा, पोशाकडे जरा जास्त कल वाढलाय.
मागणी कमी झाल्या, जास्त कल वाढला.
हा हा
तरी बैलगाडी क्षेत्रासाठी कुठल्या प्रकारचा बैल पाहिजे, जात कोणती पाहिजे शक्यतो तरी?
जात खिलारच. बैलगाडा क्षेत्रात टिकून जर राहायचं असलं ना तर खिलाराशिवाय पर्याय नाही.
खिलारच पाहिजे. हा, खिलार शिवाय नाही. म्हणजे खिलार जातीचे हे जास्त वर्षापर्यंत वगैरे जगूच.
नाही अजिबात. हा, जास्त वर्ष जास्त काळ लेट बैल पेटत जातो, लेट विकत जातो.
हा,
तसं बाकीचे जे आहेत ना लवकर पेटणार, एक 2 वर्ष चांगले पळणार, तिसऱ्या वर्षी बाद.
बरोबर. हा, बर, खिलार टिकून पळतोय.
हा, तसं खिलार टिकून पळत.
आणि एक सांगायचा दृष्टिकोन महत्वाचा एक ह्याच्यात असा की आजपर्यंत तुम्ही महाराष्ट्रातले असतील किंवा संपूर्ण भारतातले असतील, असं कोणता किताब राहिला नाही की जे तुमच्या बैलांनी कमवलं नाही.
हो.
तरी साधारण कोणते आपल्याला किताब मिळाले होते काय असे आतापर्यंतचे?
आपलं आता आम्ही लहान असताना 2000 साली जयपूर राजस्थानला बैल एक नेला होता, एक महिना बैल बाहेर होता सोन्या म्हणून.
बर.
काजळीमध्येच बैल होता, जरा मिक्स, फुल काजळी नाही, मिक्स मध्ये पण जातीवंत बैल चांगला होता. ते सगळा गव्हर्नमेंट खर्चानं बैल, ते जेडपीच्या खर्चानं बैल नेला होता बाहेर.
बर.
1 रुपया खर्च नाही, बैलाबरोबर 4 डॉक्टर. आपल्या सातारा जिल्ह्यातले एक 4 ते 5 जनावर फक्त होते.
त्यात तिथं जाऊन बैल चॅम्पियन झाला.
तिथं जाऊन.
हा, तिथं जाऊन मग तिथं झेडपीनं 1, 2, 3 वेळा सातारला बोलवून आपलं सत्कार घेतलं होता, जिल्ह्याची शान वाढवली म्हणून.
बर.
हा, म्हणजे आमच्या वडिलांच्या काळात ते.
मग ते हा, आणि त्याच्यानंतर जे कोणते किताब वगैरे आपल्याला भेटले का असे?
हा, त्याच्यानंतरचं प्रदर्शन कसं राहिले आता पहिल्यासारखं नाही इतकं, म्हणजे कोण मोठं एवढं भरावायचं गव्हर्नमेंटचे प्रदर्शन ते कमी झाले, पहिले इतके प्रदर्शन नाहीत भरत कुठं.
बर. पण बऱ्यापैकी आपण जर बघितलं तर महाराष्ट्रातला कुठला पुरस्कार तुम्ही ठेवलेलाच नाही की ज्याच्यात आपण ते मिळवला नाही, असं झालेलं नाही त्याच्यात.
हा, हो, नाही नाही नाही. हो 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 हो
तर आता ह्या क्षेत्रात, वळू क्षेत्रात पण बरेचसे आता बैलगाडी क्षेत्रामुळं नवीन लोक पण आल्यात.
हो हो आले.
मग जर एखाद्याला नवीन क्षेत्रात जर येत असेल वळूची गायींची पैदास करण्यासाठी, तर त्यांनी सुरुवात कशी केली पाहिजे?
हम्म हम्म. वळूंची गायची पैदास म्हणजे गाय जर खरेदी करायची म्हणजे तर मग सांगितल्याप्रमाणे गाय तशी घेतली पाहिजे आणि फिरून बैल कुठला ह्या गायला कुठला सूट होती, ह्या बैलाचं वासरू कसं पडेल, ही सगळा विचार अभ्यास करूनच त्याच्यावर पैदास केली पाहिजे.
बर.
उगाच कोणीतरी सांगितलं म्हणून बैल ह्या भरायचा आणि ही इथं एक नंबर झालाय म्हणून तसा उपयोग नाही त्याचा काय.
हम्म. नाही त्याचा.
त्या गायला कुठला बैल सूट होईल तो बैल भरला तर पैदास होईल, नाहीतर नाही.
बर.
हा
आणि जर एखाद्याला जर नवीन बैल खरेदी करायचा आहे आणि स्वतःच पैदाशीसाठी वापरायचा आहे, तर त्यांनी कशी सुरुवात केली पाहिजे काय?
हा हा, तसं ही लहान वासरातच जे नवीन वासर डायरेक्ट तुम्ही मोठा घास गेला गेला 3 आणि 4 लाखाचा बैल तर ते सक्सेस होत नाही.
बर.
जरा सुरुवात करताना लहान वासरू घेऊन ती संगोपन करून त्याच्यात अनुभव जरा घेतला पाहिजे आणि त्यानंतर सुरुवात केली पाहिजे.
बर.
हा
दुसरा आणि महत्वाचा प्रश्न एक असा की आज जसं फडतरवाडीचं नाव होतंय तसं कित्येक बैल असतील काय असतील, त्यांची एक इच्छा आहे की ज्या प्रकारे तुम्ही बैलाचं संगोपन करताय, सांभाळ करताय, त्या प्रकारे आम्हाला पण करता आला पाहिजे.
हा हा
तर त्यासाठी खाद्यपाणी वगैरे असेल किंवा इतर काही गोष्टी काय तुम्ही करता त्याच्यात?
हा. त्यात आता खाद्याचा विषय झाला तर वैरणीत म्हणलं तर आमची 12 महिने ओली मका बनवत नाही कणसाची.
बर.
आपली जरी घरची नसली पेरायला मागं पुढे झाली तर कुठं असेल तिथनं विकत जाऊन आणायची, पण ती ओली मका बंद करत नाही.
बर.
वाळक्या वैरणीचं प्रमाण जरा पाणी पाजायच्या अगोदर 1-2 वेळा म्हणजे 2च टाइम फक्त वाळकी वैरण दिवसात घालतो, नाहीतर वल्ल्या मकावर जास्त भर.
बर. बर.
आणि खुराकातनं म्हणलं तर शेंगदाणा पेंड, गहू, मका आणि थंडीच्या दिवसात फक्त थोडं सोयाबीन, त्याच्या व्यतिरिक्त खुराक देत नाही.
हम्म. हम्म. बर.
आणि एकच टाइम खुराक संध्याकाळी फक्त, सकाळचा देत नाही.
बर.
सकाळी दिला की दिवसभर वैरण कमी खाते मग.
बर. आणि दुसरा एक महत्वाचा प्रश्न असा होता मित्रांनो की आज बैलगाडी क्षेत्र चालू झालं म्हणून आपल्याला सगळ्यांना बैल बघायला मिळतात.
हा, हो 100.
मग त्याच्याबद्दल एक काय सांगशील?
हो
म्हणजे बैलगाडी क्षेत्रामुळे आज बैल आहेत, नाहीतर लोकांची वेळ अशी आली असती की फोटोमध्येच बैल आपल्याला बघायला मिळाले असते.
हो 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 फोटोमध्ये. हो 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 बरोबर.
मग त्या माध्यमातून एक काय सांगशील सगळ्यांना?
आता काही बैलगाडा शर्यत क्षेत्र ज्या वेळेला रितसरमध्ये आता 7 वर्ष बंद पडलं, त्याच्या अगोदर जे चालू होतं त्यावेळेला जे गायचं प्रमाण होतं म्हणजे दिवसाला एक 10-12 10-12 गाय अशा लागायच्या घरी, म्हणजे इतकं परत बंद पडलं.
बर. हम्म. हा. बर.
बंद पडल्यानंतर आता कोणते वासरांना विचारांनाच कोण म्हणजे शर्यत क्षेत्र बंद पडलं. आता गायचा सांभाळ करते ते शर्यत क्षेत्राला वासर खरेदी विक्री होते म्हणून करते, आणि ते शर्यत क्षेत्र बंद झालं, गायची संख्या कमी झाली आणि गायची संख्या कमी झाली त्यांच्याकडे गाय राहिल्या, त्यांनी मग खर्च बघून पैदाशी बिघडवल्या, म्हणजे सिमेज भर काय कर 200 काम होतंय म्हणून आपलं ती पैदाशी बिघडवल्या, त्यामुळे बराचसा फरक पडला.
अगदी बरोबर. बर. हा. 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 बर.
आणि परत शर्यत क्षेत्र चालू झालं, परत गायचं प्रमाण वाढलं आणि त्यामुळे जातीवंतपणाकडे माणसं वळायला लागली, जी जातीचा बैल आहे ती भरावायला लागली, वस्तू खरेदी करताना जातीची करायला लागली.
हा. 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 हम्म.
उगाच आबडधोबड वस्तू घेऊन काय उपयोग होत नाही ना त्याचा.
तरी जर गायला एखादा आपला बैल भरवायचा असेल तर साधारण खर्च किती येतो काय?
गायला आपण दर ठेवला 1000 रुपये. हा, तसा आपला दर सगळ्यापेक्षा कमीच आहे.
1000 रुपये. हा.
बाहेर जर तुम्ही फिरताय आता तुम्ही बघत असेल 1,500-2,000 शिवाय कुठे सुद्धा बैल नाही.
हा. बर.
आणि ही खालच्या भागातली जी वस्तू कर्नाटक भागातली जी लोक येतात, बैल आपले बघितले की पैसे काय एवढं कमी घेतात असं म्हणते.
हा. बर.
पण आपल्याला पैसे ना आपल्याला नाव करायचे आणि सगळेच एकसारखे येत नाहीत.
नाव करायचं.
लांबून कोण येणार असतं, कोण गोरगरीब शेजारी येणार असतं, सगळ्यांना आपलं सोयीस्कर व्हावं म्हणून 1000 रुपये रेट आपण चालू केलेला आहे आता.
हा. करतोय.
हो,
एखाद्या ठिकाणी जर आपला बैल वगैरे घेऊन जायचा असेल आणि तिथं जर गायला दाखवायचं असेल तर ते करता का आपण काय?
हा, आपण ते कसं करतो एकदमच लय आणि मानेल जर एखाद्याची गाय येत नसली, जर अगदी त्यांचं जर हे झालं तर शक्यतो बैल जागेवर नेतच नाही बाहेर कुठे, आमच्या भागाला ते हेच नाही.
बर.
पण जरी एखाद्याचं समजा येत नसले तर काय पर्यायच नाही, गाडीत गाय येणार तर मग एखाद्या गायला जातो, सर्रास जात नाही, कधी कुठं जात नाही.
बर. बर. सर्रास कुठं जायचंच नाही.
येणारे सारखी गाय असली तर घरीच जागेवर बांधण्याची ह्याची व्यवस्था घरीच चांगली आहे बाहेरपेक्षा.
बरोबर. आतापर्यंत तरी या बैलाने आपले कोणते कोणते किताब वगैरे किंवा चॅम्पियन वगैरे कुठे कुठे झालाय काय?
हा गेल्या वर्षी खरेदी केल्यापासून पहिलं प्रदर्शन यानं केलं मोशीला पुण्यात, महेशदादा लांडगे आमदार भोसरीचं त्यांनी भरवलं होतं खिलार प्रदर्शन, तिथे 1 नंबर झाला आदतला.
बर. बरोबर. बर.
त्याच्यानंतर प्रदर्शन भरलं कोल्हापूर कनेरी मठला, कनेरी मठला 1 नंबर झाला आदतला कोशा गटात.
बर. बर.
त्यानंतर गडहिंग्लजला गेलो, आता 11 ऑगस्टला झालं, तिथे 1 नंबर झाला, त्यावेळेला दात लावला 2 दाते.
बर. हम्म. हा.
आणि नंतर घटप्रभा कर्नाटकमध्ये 4 झाले.
बर. बर.
हा, आणि आता यंदाचं बघू आता पुसेगाव.
4 झालेत आतापर्यंत.
<laughs> हो हो,
बर, पुसेगावच्या ह्याच्यात. दुसरा एक माध्यम की आता आपण बैल दिवसातून किती वेळा वगैरे लावतो आपण काय?
बैल आता ह्याचा आता बैल बाकीची 1, 2, 3 चालू असल्यामुळे त्याच्यावर लय नाही अजून जास्त लोड देत. आत्ताचे दात लावून 1-2 महिने झालेत, पण तरी याचं रेकॉर्ड एक 6 गायांचा आहे. एक तासाचा गॅप न गाय भरली तरी चालते.
म्हणजे तरी ह्याच्यामध्ये असं काय राहतं का की म्हणजे दिवसातून आपण एक 6-7 गाय वगैरे जर भरल्या तर त्या गाय उलटण्याची वगैरे शक्यता वगैरे राहते का, असं काय असतं का?
हा हा, नाही नाही तसं काय. आता एखादी ही शेवटी नैसर्गिक आहे, ती बैलाच्या पण आपल्या पण आणि गायच्या पण हातात काय नाही.
बर. बर.
त्यात लागायचे म्हणल्यावर काय ते लागू पण शकते, एखादी काय रिपीट होऊ शकते, ते तसं काय नाही. म्हणजे 100% लागलच असं काय सांगू शकत नाही, थोडंफार काहीतरी प्रॉब्लेम असू शकतो.
बर. आपले ही जेवढी पण बैल वगैरे असतील त्याच्यातून असा एक नामांकित आणि एक चांगला असा बैल वगैरे कोणता झाला होता असं तुमच्या दृष्टिकोनातून?
आता नामांकित म्हणला तर ती मग सांगितलं तेच 2000 साली सोन्या एक आणि त्याच्या अगोदर राजा, त्याच्या अजून पण माणसं म्हातारे माणसं ज्या वेळेला ती बैल ज्यांनी ज्यांनी बघितले तर अजून पण नाव काढतात, तसला बैलच नाही आता बघायला म्हणून.
हा. हा. बर.
आणि त्यानंतर सोशल मीडिया हे आल्यानंतर राणानं जास्त नाव केलं.
नाव केलं चांगलं.
हा, राणाच्या मागे ह्यानं पण नाव केलं राजानं चांगलं, आणि आता ट्रेंडिंगला हे आहे.
बर. ट्रेंडिंग मध्ये आता संपूर्ण महाराष्ट्रात.
हा, आता हो हो हो, महाराष्ट्र कर्नाटक.
म्हणजे स्वप्नील शेठ, एक व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण सगळीकडे तर आपलं नाव आहेच.
हो,
एक जर तुम्हाला संपर्क वगैरे जर साधायचा झाला तर एक सगळ्यांना तुमचा मोबाईल नंबर वगैरे किंवा गावचा पत्ता वगैरे किंवा येण्याचा मार्ग वगैरे कसा असावा हे एक दोन शब्दामध्ये सांगा सगळ्यांना.
हा, माझं नाव स्वप्नील उत्तम फडतरे, राहणार फडतरवाडी बुध, तालुका खटाव, जिल्हा सातारा. माझा मोबाईल नंबर 8308077307.
बर, तर मित्रांनो, तुम्ही बघू शकताय की जर तुमच्याकडे उत्कृष्ट प्रकारची एक चांगली गाय असेल तर उत्कृष्ट प्रकारच्या बैलाकडून जर संगोपन तुम्ही केलं तर एक चांगल्या रीतीचं तुमचं नाव होईल, चांगल्या प्रकारची एक पैदास होईल त्याच्यातून आणि ती पैदास झाल्यामुळे बैलगाडी क्षेत्रात असेल, वळू क्षेत्रात असेल, एक चांगल्या प्रकारे तुमचं नाव पण होईल. जसं स्वप्नील शेठचं नाव झालं तसं तुमचं पण संपूर्ण महाराष्ट्रात नाव होईल आणि एक चांगली पैदास पण होईल. तर तुम्ही बघू शकता की बैलाची एवढी चांगली आणि जबरदस्त शरीरयष्टी आहे, त्या प्रकारचे तुमचे पण खोंड वगैरे असतील किंवा कालवड असतील, त्या प्रकारचे सगळं पूर्ण भरून दिले जातील तिथं. तर ज्यांना कोणाला वेळ मिळत नसेल त्यांनी शक्यतो डॉक्टरकडे न जाता जास्तीत जास्त बैलांच्या मार्फत जेवढ्या पण गायींचं काय असेल ते भरणा करावा आणि एक चांगलं संपूर्ण महाराष्ट्रात नाव होऊ दे. आणि स्वप्नील शेठ, आज कोणती कोणती बैल आणले तरी काय?
आज हे चंदर एक आहे, एक राजा आहे आपल्याकडे, एक 3 वर्ष झालं आपल्याकडे बैल आहे ते.
बर. बर.
आणि ह्या दोनची नवीन खरेदी केली ह्या जोडची. आता आदत जोडी गटात 1 नंबर झालेली आहेत बैल आहेत दोन्ही.
बर, मग हे दोन्हीच्या दोन्ही आदतमध्येच आहेत का?
हा, आदतमध्ये आहेत.
म्हणजे आदतमध्ये बघू शकता मित्रांनो की आज एवढ्या लहान वयात आदतमध्ये एक बैलांची चांगली शरीरयष्टी आणि एक चांगली तब्येत असलेले दोन्ही पण बैल आहेत त्याच्यात. तर ह्याची खरेदी वगैरे कुठे घेतली होती या बैलांची काय?
ही पण खरेदी ही चंदर जिथं आपण घेतला त्याच मालकाकडून खरेदी केलेली आहे ही.
बर, तरी साधारण किती वगैरे खर्च किंवा किती रुपयाला वगैरे घेतला होता?
ही बैल 6.5 लाख रुपयाला दोन्ही घेतली होती जोड.
बर.
सगळा खर्च धरून एक 6.75 लाखापर्यंत बैल गेले जागे पोहोचायला.
बर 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 म्हणजे आता ही दोन्हीच्या दोन्ही पण आदतच आहेत का?
हो हो, आदतच.
दोन्ही पण आदतच आहेत. मग ह्यांचं काय आता संगोपनला वगैरे आपण किंवा भरवायला वगैरे काय सुरुवात केली का आपण?
दोन्ही दोन्ही नाही, अजून नाही, दात लावल्यावर चालू करणार.
दात लावल्यानंतर चालू करतील. म्हणून चांगली एक मुलाखत दिली आणि संपूर्ण महाराष्ट्राला एक संदेश दिला की जे पण कोणतं असेल ते बैलांच्या मार्फतच त्यांचं जे काय असेल ते ब्रिडिंग झालं पाहिजे आणि ब्रिडिंगच्या माध्यमातून एक चांगलं नाव होईल. तर ह्याच्याबद्दल स्वप्नील शेठ धन्यवाद, आपण वेळ दिला.
धन्यवाद.